अयो लागलं बाई, आहे का नाही पाणी ह्याच्यात? असं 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 कोणी आहे का नाही तर मी अपदाच नाही तर माझी.
ओ लढाई झगडे हाय हाय बाद में पछताना हाय हाय.
पाणी कमी आलंय का? हे असा घरगुती हौद असला का सराडो तर बायासारखं कुठे?
अ वहिनी, अ वहिनी, काय करताय?
आहो ते प्यायला पाणी नाही आलते ना, ते पाच रुपये टाकून पाणी घ्यायचं, ते तिकडे येईना ना, म्हणून यावं लागलं तुमच्या इकडं.
हा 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 जा की घेऊन इथून, आपल्या इथं लय पाणी वहिनी.
हा म्हणूनच आले.
तुम्हाला म्हणलं अडचण बिडचण रस्त्यात ये जरा.
तुम्ही अरे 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 फुटन ना भाऊजी.
नाही फुटत पाणी. फुल करा की क्वाक.
अहो लयच कमी
काय वहिनी तुम्ही कमी चालतंय, असं फुल करा की क्वाक.
असं आहे का?
तुमचं लयच अवघड आहे बा वहिनी.
मला वाटलं ते जरा हांडा भरला बा.
काय सांगू तुम्हाला वहिनी. भरला का बघा हांडा.
हा भरला ना. अयो भाऊजी का म्हणून उचलिता?
अहो इथं पडलं की.
मी मदत करू का?
हे मला मदतीची गरज आहे वय. अहो वहिनी ताकद लय माझ्यात.
कुठून आली बो दिसतंय एवढूच न आली ताकद केवढी. का म्हणून फुडिता लोकाच?
हा लोकांचं नाही आपलंच आहे.
आपलंच आहे का? इथं होत भाऊजी.
इथं नाही ठेवायचं वहिनी, तुम्हाला अक्कल आहे का नाही?
लय व्यायाम चालू केला काय की तुम्ही, लयच उचलाय लागले वजाच्या वस्तू.
नाही राहू दे, ते झोपूनच बरं दिसते.
हा
काय हा काय पाणी देत की प्यायला चाललंय का?
हा प्यायला चालवलंय ना.
नाही नाही नाही, एका खेपानी काय होतंय जा घेऊन. तुमच्या कवा सासू सासऱ्याने आम्हाला पाणी नाही भरून दिलं, पण आम्ही द्या न्या म्हणून मोठ्या
होय मला काय करा, मला ते जरा हे करू लागता का उचलून?
हांडा उचलून देऊ वय.
ते हात मळला तुमचा आधी धुवा ते हात.
वहिनीचं लयच अवघड आहे बा तुम्हाला हांडा उचलून.
अहो प्यायला न्यायचंय हांडा भाऊजी.
तुम्हाला पार पाणी तोंडात घालून देऊ का काय?
हा हा
पाणी पाजू का काय म्हणलं पार तुम्हाला? काय नाही पाणी लय स्वच्छ भुईगार रे पाणी, नाद करायच नाही.
नाही हा
हा का जरा
ते कवा भरलाय?
कालच भरलाय बोरच्या. अरे ह्यांची ह्यांनी काय करतात मला वाटतं सापच येतोय लयच. हट हट
आव मा तोंड फुटल ना पडलं तोंडावर तर.
परत नाही तोंडावर तुमच्या नारळ पाडीत आणि खराब करते ती.
वया भाऊजी मला नारळ देता का तुमच्यातला एक?
हा
काय यांच्या गप्पा चालत बरं? कोण आहे? हा आली असेल भटक भवानी माझ्या नवऱ्याला पटवायला आता.
अरे
भाऊजी मा हांड्यात हात धुतला आता बघा बरं, मला सांडायलाच होताव लाग.
सॉरी वहिनी सॉरी.
काय भाऊजी तुम्ही बी.
हे गुरांना न्या मग दुसरी खेप या प्यायला बरा आहे न्यायला जरा.
बर आता मग द्या मग मला उचलून.
हा तुम्हाला काय हांडा उचलतो का नाही वहिनी? मला बी नाही ताकद.
काय चालू आहे?
आवाज इकडं ती
ते वहिनीला हांडा उचलून नेत होतो.
होय, तिला उचलून नाही बाई, हांडा तुम्ही उचलायला लागलात.
हम्म वहिनी क्वाक बराबर बंद नाही काय केला?
केलाय ना भाऊजी.
हा नाही केला.
भाऊजी
जा वहिनी. हा
काय जा होय आता मगापासून लय गप्पा चालल्या त्या मस्तपैकी.
तेवढा ठेवा काढू ना, काढून ठेवा तेवढं.
ठेवतो ना काढून या.
मी इथं उभा राही तरी चालली आहे. काय लास्ट तरी वाटते का गं तुला?
बाय ही तुमची बायको तर लय बांजाळलेली बाई.
काय बदल
वहिनी मग ते प्यायला का हांडा नाही आली या.
हा येते ना.
हांडा तू कुणाला विचारून हांडा घेता ते सांग मला इकडे.
आय थांबा येणार आहे वापस, मी
अरे अगं जाऊ दे, प्यायला पाणी नाही त्यांना.
ठेव हांडा, ठेव हांडा खाली पहिलं.
वापस येणार आहे.
मला काय म्हणायचं?
हो या वहिनी तेवढं गायला होतो या. हा या.
हा एवढं कुठे आहे गाय?
बाई बाई बाऊचळी का काही?
काय
तुला काय ग राजे, तुला काय घे नाही ग
नाही नाही मला कसं काय घेणं असणार आहे? सगळं घेणं तुम्हाला सांगितलं, मला कसं घेणं असणार आहे? पड त्यांच्या अंगावर पड.
वहिनी? बघा जरा बायको सोड तरी नका असं करू.
अहो ती पाय निसटला.
अरे ती
इकडे जाते होय.
आय बघ माझे पदर ते निघला बाई.
मी काय म्हणतोय तुला अंगाला हात लावायचं कारण नाही. त्या वहिनीला मी हंडा उचलून देत होतो आणि त्या नारळ काढून ठेवू म्हणतो. त्या काय गैरसमज व्हायची गोष्ट आहे का? तुला काय करायचं का तोंड वासायची?
काय नीट बोला जा, तुमची बायको आहे मी.
मग नीट बोला जरा माझी.
लोकांसमोर बोलता का तुम्ही?
अरे पण तिला मी हंडा उचलून देतो, त्यांना मी
हा
काय ग बाई,
हंडा उचलून देत होतो.
त्यांना आणि तिला चांगलं नखर दिसत मग तुमच्या दोघांची बी.
आवाज जाऊ तरी बोला.
तुला नेमकं का कुठं शेक कुठं शेकच घ्यायचा
काय हा मला सवय सवय घ्यायची ना, तुम्हाला नाहीये सवय.
अवघड आहे बाबायचं या.
टाकून दिलेली बरं आहे बा, इथं येऊनच चूक केली पाणी.
काय अवघड आहे?
पाणी नेत होत्या त्या.
हांडा उचलून दे, नारळ काढून ठेवा, मी येते नंतर. काय नाटकाची गरज आहे?
हायत आपल्यात नारळ उचलपासनं असतं आपलं.
हा उसनं पासनं निघाले, उसनं पासनं द्यायला.
बर मी
तुझ्या डोक्यात इतका शेक भरलाय काय ते शालनबाई मुळे?
हा थांब जरा इथं दोन मिनिटं, तू नको ना जाऊ लगेच.
हा वहिनी का त्या मध्ये मध्ये कोंबडी खार पडल्यावर करताय?
अहो जाते म्हणलं भाऊजी, मी कशाला उगं तुमच्या दोघात बांधणं लागा.
जाते म्हणलं भाऊजी मी तुम्हाला आता पण. हा हांडा उचलून द्या, हे करा ते करा.
अरे त्यांचा नळ बंद, अरे त्यांचा नळ बंद.
तुमचा नळ बंद करायचंय.
ए अगं राहू दे, राहू द्या.
नाही हो
हा
अगं ए माझं ऐकच का?
चालूच राहू, नको एवढं कष्ट घेऊ. हाय मी घरात जिवंत अजून.
घ्यायच्या त्या गोष्टीला घेईन ना.
ते शियाली बरी होती ना डोक्यात तुझ्या शियाली सगळी.
तेच ना. काय
हा तिनंच लावून दिली असन काडी साडेसातीनं.
हा
मी तिच्याकडे बघत नाही म्हणून वय.
होय.
माझ्याकडे बघता म्हणून जळत्यात.
काय देख ना देवान कुठं ठेवा, काय दिसतंय काय नाही
मी कसं तुझ्याकडे बघतोय? मी काय म्हणतोय, मी काय म्हणतो वहिनी, तुम्हाला तुमचा नळ का बंद पडला होता?
नाही बघत आहे का? अहो त्या दिवशी नाही का ते पाणी आलं आणि ते मोटरचं प्रेशर आलं, ते नळच तुटला माझा. असं ते प्रेशर न काय राडा
मी काय म्हणतोय, तुला भांडायची गरज नाही.
काय म्हणतो मला? काय म्हणते मला सांगा तुम्ही.
अरे तुला भांडायची गरज आहे का?
मला भाड्याची गरज आहे. ती काय आली आपल्या दारात?
अरे पाणी न्यायला आली.
पाणी न्यायला? काय पाणी न्यायला?
बाई.
अरे काय बोलती तू?
तुम्ही विचारलं का मला येऊन?
मी आहे की एवढा मोठा मालक घराचा.
मालक मी कोण आहे मग?
आणि मग मालकीन.
हिच्या तोंडावर रचत बी नाही मी, हिला कशामुळे विचारू मी?
मग विचारा तुम्ही मला.
काय गरज तुला विचार.
अहो वहिनी गप्पा की राव, चिप चिप जा बरं हांडा घेऊन
तुम्ही
अयो भाऊजी पाणी सांडायला
जा, जा हांडा घेऊन.
नाही जा, न्यायचंच नाही हांडा, न्यायचंच नाही हांडा, न्यायचंच नाही.
ताकद उगा मला दाखवणार लागे सारखी ताकद दाखवायचा प्रयत्न कर.
तू
अगं राजेश्री जाऊ दे तिला.
जाऊ देणार नाही. दोघांचं नक्की काय चालते मला सांगायचं, मग जायचं इथनं.
अगं काय पाणी न्यायला आली ती?
पाणी न्यायला आली, पाणी न्यायला आली.
बाई, लय अवघड झालं बाई इथं. ही बाई आहे का कैदाशी नाही.
लय अवघड झालं मग कशाला यायचं इथं? काय गरज होती यायची?
अगं एवढा वेळ शांत बसून ऐकून घेतलंय मी, फक्त पाणी नेत होते. तुझा नवरा उचलून घरी नाही नेणार मी, मा हाय मायाकड.
ने ना, ने ना मग घेऊन जा.
हा आताच लागली नाचाय, नेल्यावर तर डान्सच.
ए राजेश्री गपला का तुम्ही? का भांडणं करताय? मोकार काय तू डोक्यात खुळ भरून घेती?
हा मला कामच तेवढं आहे, मला घरी बसून काम दुसरं आहे का? तेवढंच काम आहे ना.
हे असलंय आमचं बघा पसारलेलं.
हा असलंय आमचं.
खरंच आमच्या घरी नसतो बाबा एवढा तमाशा.
आपल्या बायकोला पटत नाही ना कुणाला बोलायला, बोलायचं नाही ना.
अरे तुला मी का भाकर खाल्लेली नाही पडत, मग खायची नाही का?
हा नाही खायची, उपाशी बसायचं, नाही खायची, मला नाही आवडत ना तर खायची नाही.
अरे बाई का भाऊ काढी जरा तू.
नीट जरा इज्जतीमध्ये.
<laughs> बोकड
वहिनी शांत बसा की जरा, तुम्हाला दिसा ना काय बोकाड मध्ये मध्ये बोलायचं सवय.
बस जाऊ द्या भाऊजी, काय करा, मी आता इकडे येतच नाही, आता मी जाईन.
नाही ये ना बाई, नाही ये ना.
तेवढी मला पाणी प्यायचा हांडा आणून द्या.
काय
ते
अय वहिनी नाही भाऊ आपल्याला जुळायचं, ती हांडा घेऊन जा तुझा. अगं जाऊ दे की त्या बाईला.
काय जाऊ दे बाई, ती काय म्हणली आता ऐकलं नाही?
आगे त्याला वाटणारी.
थांब भटक भावाने, थांब जरा.
ते आव प्यायचा हंडा भरून नेते असं म्हणलं मी.
प्यायचा हांडा काय म्हणली तुम्हाला ती? मला एक हंडा आणून दे प्यायचा भरून घरी.
आवा हांडा आणून द्या नाही म्हणलं, हांडा नेते म्हणलं मी.
वहिनी काय बी नका बोई, अभद्र
ऐकायला येतं मला, बाहेर नाहीये मी, कळलं ना?
काय बी अभद्र नका बोलत जाऊ. अय राजेश्री जाऊ दे त्यांना, जरा वहिनी हंडा
हा द्या.
लईच माया यायला लागली. हम्म असं डोकं धरून दिली हंडा मी तुमच्या.
आला बाबा, आता पांडू आला.
आता मी काय करते ती
काय कारच येऊ
काय कार आहे, काय कार आहे सांगा ना.
जाते ना मी, मला जाऊ द्या तुम्ही
घरातच, घरातच
तू आता कशाला
बघ.
कार येऊ, घरातच कार आहे.
नीट जरा माया संग नीट राहायचं, कळलं ना? नाटक नाही करायचं जास्त.
तुझ्या बरं नीट आहे, तुझ्या बरं नीटच आहे. तू आहे का माझ्या बरं नीट?
लय नीट आहेस, लय नीट आहेस, मला माहिती ना.
ऐका ना,
मला मरणाचं बाहेर काम आहे, तू माझं डोकं खाऊ नको, तू माझं डोकं खाऊ नको.
रोज तुला एक लागतो तीच म्हणलं लय काम आहे तुला बाहेर आल्यास ना. थांब जरा तू दोन मिनिटं.
मला जाऊ द्या, तुम्ही दोघं भांडत बसा, मी तुमच्या नावावरच येत नाही पुन्हा.
का तुझ्यामुळे भांडण जायचं, तुझ्यामुळे भांडण जायचं आमच्या दोघांमध्ये,
हा बोला की. हॅलो
हात लावायचा नाही हा,
कळलं ना? हात
हॅलो,
हात लावायचा नाही, गुढीत सांगते, इज्जतीत सांगते,
लावायचं नाही म्हणजे हात लावायचं नाही. कोणाचा फोन आला दे इकडं.
ते बँकेतून फोन आहे.
हात लावायचा नाही. त्यांना तुमच्या बायकोला नीट सांगा, मी काही बोललेले नाही.
तिला सांग नीट बोलायला. काय काही बोललेलं नाही.
जर परत माझा ताफा फेटला तर मग परत बघा.
हा वहिनी, अगं ती काहीच म्हणलं नाही तर.
मला जाऊ द्या ना मग, मला कशाला थांबवून घेतलंय दोघांच्या मध्ये?
आवाज जा ना हंडा घेऊन, हा जा गडबडीने.
काय बाई बाई बेकार आहे ग भवानी, दलिंद्री कुठली
पाणी पा प्यायला नाही आला माघारी या.
या इकडं तुम्ही समोर या इकडं जरा.
साडेसाती.
या इकडं.
राजश्री अंगाला हात लावू नको.
हा हा काय नीट आहे इज्जतीमध्ये राहायचं.
मग काय,
त्या बाईसमोर काय नाटक करायला मगापासून?
अगं तिला हंडा भरून देत होतो
अगं तिला हंडा उचलून दिला. अगं तिला हंडा पण काय गरज आहे तिला? काय हात नाही का तिच्या हात मोडलेत का?
प्यायला नाही आल्या
काय काय तुला काय तुला बोल.
अंगाला तू हाण नको राजश्री.
हा थोबाड पडून थोबाड हाणणार नाही.
अरे पण तुला लगेच काय बी काय बी शेक डोक्यात घालून घ्या, तुला काय वाटत?
मला नाही आवडत कुणा तुम्ही कुणासंग बोललेलं, बोलायचं नाही कोणासोबत, कळलं ना? मी आहे नाही तर मला बोलायचं.
अरे तुला काहीच भाकर खाल्लेले आवडत नाही का?
आता मग सांगितलं ना भाकर खायची नाही म्हणून, मग आवडत नाही तर तिने एक शब्द गिरू नका, कळलं ना?
इतकं नसतं बाबा, इतकं नसतं बाबा. कोणाचं लग्न झालंय का नाही?
कितकं असतं मग? आणि रात्र रात्र तुझे फोन बिझी लागायला लागलेत तुझे आणि कुणाचे.
कोणाचे?
आता मगाशीच मी हो बोलणारच.
आता अरे तुला किती काय मला मला अरे मला अरे तुला बोलायला आवडत नाही. तुला एका भाषेत सांगतोय मी.
जा तिकडे. लव्ह मॅरेज करून आणले का अरेंज नाही करून आणलं तुम्हाला?
मॅरेज करून लव्ह मॅरेज करून आवाज जावच करायचं, आवाज जाव, तू नीट आवाज बोल.
आर तुलाच बोलणार मी तुला, आर तुलाच बोलणार आहे. काय का ते कर जा.
राजेश्री डोकं खाऊ नको.
मला सवय नाही डोकायची, कळलं ना?
मी हात
आवडत नाही मला नॉनव्हेज खायला, कळलं ना?
तू हात देत बोल.
हादीतच बोलायला लागली, हादीत बोल.
हा मध्ये मध्ये करू नको डोकं जरा. का धरलं बिरलं वय तेव्हा त्यांचा हात बीत पाय.
धरलं ना तर काय केलं मगाशी? हांडा धरा, हांडा उचलून देतो वहिनी, धरा हांडा उचलून देतो.
अगं ती बाई,
घरात नाही एखादं काम करायचं कळत कधी. अहो जाओ सामान आणा, काय आणा म्हणत नाही. मला कटाळा आलाय, मी नाही जसं जात. मी घरी आलं की माझी ती कामं सांगती. हा
अगं हाय ती पोरगी ती काढली मामाच्या गावाकडली, मामाच्या गावची ती, त्याला म्हणलं काम तिला.
पोरगी मग मामाच्या गावची असली मग काय करून घेता काय मग लग्न?
राजेश्री तू नाही शिक्षक डोक्यात मला नाव तुझ्यावर राहायचं नाही भाऊ, असलं म्हणजे नाही राहायचं, मोडून टाक.
नको राहू, नको राहू, नसतं लिग.
हा घेऊ डिवोर्स, डिवोर्स घेऊ, तू निघ इथून दारातून.
काय लग्न करून आले तर अशी कशी जाईन बरं?
काय मग असलं असलं लग्न करून आलोय तुला, असलंच मला
तुला बाहेरच्या भावात पाठवीन, तुला पहिला बाहेरच्या भावात पाठवीन, मग जाईन मी.
तुला मला श्वासच घेऊन द्यायचा नसेल तर तू निघ शकतीस.
घेऊ नको सॉस मग सांगायला लागला.
घेऊ नको श्वास मग. लाज ना लज्जेला का तुला?
मला नाही लाजलं, तुला लय आहे म्हणून लोकांच्या बायांना हांडे उचलून द्यायला लागलास.
सारखा दोऱ्यात धरायचा, सारखा दोऱ्यात धरायचा, सारखा दोऱ्यात धरायचा, तुला लय पटत का?
नाही तुला मोकळं सोडते ना असंच.
मोकळ सोड. मी का दुसऱ्यांच्या बायांना घेऊन गेलो काय कुठं?
तेवढंच बाकी राहिले आता घेऊन जायचंच.
घेऊन गेलो, घेऊन जा जात बी आती होतय राजश्री, आती होतय.
आणि जात बी असेल कोणाला माहिती, कारण आता बारा बारा एक एक वाजता घरी येतोस.
मी एका ठोक्यातच तुझ्या कानातून रक्त काढीन.
हम्म तेवढंच बाकी राहिले तर मारायचंच फक्त. मारा त्या बाईमुळं मला.
बाई म्हणे मार, तुला लाज आहे का? काय बी डोक्यात आणून घेते मोकार, कुठलं कुठं घातलंय तुला?
हा काय बी वहिनीच्या हातात हंडा उचलून देतो, दरा वहिनीची मला हंडा उचलून देतो.
अक्कल नाही शक्कल नाही.
त्या वहिनीच्या हाता मोडले तर.
वहिनीच्या हाता मोडल्यात, त्या बाईला हांडा उचलत नाही म्हणून म्हणलं देवा उचलून.
एकदा पोरगी एकदा बाई.
अरे काय तू बोलती का, काय बोलते?
नक्की तुमच्या मनातलं ना म्हणून बाहेर यायला लागले तुमच्या, दुसरं काय नाही तुमच्या.
अरे काय अगं तू काय बोलती पोरगीने एकदा बाई, मला तसल्या सवय नाही.
मला माहिती चांगलं, आज ओळखत नाही तुम्हाला मी, कळलं का?
हा आज ओळखीत नाही मला तू. अरे तू ना तू दलिंदर विचार करा सोडून दे जरा.
गप्प बसा, कोणता विचार करते मला माहिती चांगलं.
हा दलिंदर विचार करते नीटच आहे मी.
आपण राहायचं असतंय पहिलं चांगलं, मग माणूस विचार करत नाही. लय नीट आहेस.
किती संत राहा, किती नीट राहा, तुझं तसंच आहे बाबा.
हा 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 माझं तसंच आहे.
मग काय तर किती कुत्र्यावानी काम, किती कसं काही कर.
काय मग काय तर काय काम करून दिवा लावतोय काय माहिती, घेतय फोन की जातय बाहेर, घेतय फोन की जातय बाहेर.
अरे कशाचं बाहेर जाता येईल का तुम्हाला? घरच्यांना समोर समोर कटाळा आला, कोणा कोणाचं ऐकून घ्यायचं का म्या?
हा, काय सांभाळून दिवा लावला बाई बाई, काय सांभाळलं काय माहिती.
हा
आणि इथं मांडलंय मला. घरातलं काम कर, बाहेरचे काम कर, सगळे कर.
मांडलंय तुला.
ती सासू इकडे बोंबलं, ती तिथे सासरा इकडे बोंबलं, ते धीर जावा जा ना मग सोडून बाबा, जा सोडून.
अरे पण तू, अरे मीच कटाळलोय तुम्हाला सगळ्याला, मीच कटाळलोय. झक मारली तुझ्या बरं केलं लग्न.
हा नाही मी झक मारी त्या सगळं लग्न केलं मी झक मारी, मग बरं झालं मारलीच, चांगली गोष्ट झाली.
अरे मी मारली मी. तुमच्या असल्या संत बाबा मी जीव बी देईन एखादीशी.
जा ना मग दे, जा ना मग, जा बी नाही राहते बी नाही.
जाना तुला गेल्यावरच कळन. बर चालत चालत,
लय सांगायचं मला, तू जर मला जर तू माझ्यासोबत नाही तर मी मरल.
जा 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 तू माझा आता तुम्ही तोंड बघायचा प्रयत्न करा फक्त.
जा जा हम्म जा. बघितले असे लय बघितले मी असे म्हणणारे, म्हणे मी माझ्या जीवाचं काय तर करून घे, जा कर जा. नाही तर त्या बाईच्या घरी पाठीमागं तिच्या, तिला बी कोण नाही हांडा उचलून द्यायला.